येथील समाजाचे नेतृत्व करणारवाले यांनी आज आद राष्ट्रवादी पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे खूप विचारधारा लोकांची होती की कोणत्या पक्षामध्ये प्रवेश करणार आज यांनी घडी आपल्या हाताला बांधलेली आहे येणाऱ्या निवडणुकीमध्ये काय त्यांची भूमिका आहे याबाबत दोन हजार पंचवीस नगरपालिकाचे निवडणूक लागलेली आहे येणारे दोन तारखेला मतांची तारीख आहे आतापर्यंत आम्ही पहिल्यांदाच राष्ट्रवादी पक्षाकडून भोकरची ग्रामपंचायत निवडून आली होती आणि भोकर मतदारसंघचे आमदार म्हणून बापूसाहेब गोटेकर निवडून आले होते आम्ही जुन्या छेकीने राष्ट्रवादी मानणारे लोक मतदारसंघचे शहरचे भोकर शहरची जनता आहे पण आमच्या भोकरचा काहीतरी चित्तर बदलल्यासारखा आम्हाला वाटले होते पण या म्हणून आम्ही भोकरची जनताने विश्वास करून काँग्रेसला इथं वाट दिली होती पण काँग्रेसचे नेते आणि काँग्रेस पक्षानं जनताला धोका दिलेली आहे यासाठी आम्ही या आम्हाला जनताचा भला करायचा आहे म्हणून आम्ही आज भोकर केली की बाबा तुम्हाला आम्हाला या शहरचा विचार करायचा आहे म्हणून आमचे नेते अजितदादा पवार आमचे नांदेड जिल्ह्याचे नेते प्रताप पाटील चिखलीकर आमचे भोजनचे नेते नागनाथरावजी घिस्सेवाड आमचे जिल्हा अध्यक्ष आमचे रामनगावकर साहेब आणि आमचे तालुका अध्यक्ष विल्हेर साहेब या सगळ्याचं सहमतीनं आम्ही यांच्यावर विश्वास करून आज एक राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केलेले आहे तर मला इतकंच सांगायचे आहे येणाऱ्या दोन तारखेमध्ये आपल्याला दोन दड वेळेस मुख्यमंत्री राहिलेले आहे आणि यांना थडा शिकवायचं आज तुमच्या हातामध्ये आलेलं आहे म्हणून आम्ही या प्रवेश केले आणि आम्ही तिकट्या हातामध्ये धरलेल्या राष्ट्रवादीची घडी बांधलेली आहे केशव मुद्देवाड यांनी नगर परिषद जे भ्रष्टाचार झालेला होता त्या भ्रष्टाचाराला आडा बसण्यासाठी अनेक उपोषण केले आणि अनेक नेत्यांना त्यांनी जेलमध्ये टाकले त्यांनी वंचित मध्ये होते वंचितचं काम केले आता त्यांनी वंचितला सोडचिठ्ठी दिलेली आहे आता त्यांना विचारूया की बाबा वंचितला सोडून त्यांनी राष्ट्रवादीमध्ये गेले काय त्यांची रोजी दिना, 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 माननीय आहे पवार यांच्या पक्षामध्ये माननीय आमदार प्रतापराव देकर साहेब भरचे चे नेते नागनाथरावजी किशेवाड साहेब जिल्हाध्यक्ष बाळासाहेब रावणगावकर भोकरचे तालुकाध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सुरेशजी विल्हेवाड यांच्यावर विश्वास ठेवून भोकरच्या भ्रष्टाच्या आचाराच्या विरोधात काम करण्यासाठी व भोकरच्या अनेक समस्या सोडवण्यासाठी आम्ही सर्व आज राष्ट्रवादी काँग्रेस या पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे या अगोदर मी दहा वर्ष सतत वंचित बहुजन आघाडीमध्ये माननीय श्रीदेव बाळासाहेब आंबेडकर यांच्या नेतृत्वात काम केलेलं आहे ज्यावेळेस लोकरला अशी परिस्थिती झाली की येथे कार्यकर्ते हे जे निवडून आलेले आहेत ते फक्त भ्रष्टाचार करणे हे त्यांचा ते धंदा मांडला त्यांचा धंदा बंद करण्यासाठी आम्ही सर्व पक्षातील कार्यकर्ते एकत्र येऊन आज राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केलेला आहे की या सोबत, काम त्या अगोदर बाळासाहेबासोबत काम केलेलं आहे त्या बाळासाहेबांनी त्या पक्षात काम वेळेस मला मान सन्मान दिला पण पर भोकरची परिस्थिती साहेबांना सांगून साहेब मला भ्रष्टाचाराच्या विरोधात इथे कुठेतरी आवाज उचलायचा आहे म्हणून साहेबाच्या नेतृत्वामध्ये मी राष्ट्रवादीमध्ये इकडे प्रवेश केलेला आहे तरी यापुढे राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते अजितदादा पवार चिखलीकर साहेब जिल्हाध्यक्ष बाळासाहेब रावणगावकर भोकरचे नेते नागनाथराजे विशेवाड साहेब हे सर्व आमच्या पाठीशी आहेत त्या ये येणाऱ्या दोन तारखेला आम्ही धडा शिपू भ्रष्टाचारांना आणि आपल्या बहुमत या भोकरच्या नगरपालिकेमध्ये नेल्याशिवाय व भोकरमध्ये जे भ्रष्टाचार झालेला आहे ते सर्व जनतेसमोर आणण्यासाठी हा आमचा लढा राहील एवढंच बोलतो थांब भोकरीतील येथील ज्येष्ठ नेते आणि मी विसर आहेत त्यांना विचारू आपण की आपल्या पक्षाकडून राष्ट्रवादीचा नगराध्यक्ष उमेदवार कधी डिक्लेअर होणार आहे आज नेयमता पाटील टिंगेकर यांच्या रस्ते आमच्या नंतरचे माजी नगरसेवक माझे सदस्य मुसिजी मोंदवाले आपले याबद्दल आपले जिल्ह्यांचा प्रवेश आज झालेला आहे गोष्ट म्हणजे वर्षापासून या शहरावर सत्ता सत्तेच्या माध्यमातून जो भ्रष्टाचार या ठिकाणी मोठ्या प्रमाणाचा झालेला होता आपल्या सर्वांना माहीत आहे आपल्याला जर रहिवासी प्रमाणपत्र पाहिजे असेल तरही पैसे द्यावे लागत होते कोंटेवारीचेही पैसे द्यावे लागत होते सर्वसामान्यांचे पुढेच कामं या नगरपालिकेच्या माध्यमातून झाले नसल्यामुळे आता राष्ट्रवादीच्या माझे माझेदादाच्या नेतृत्वाखाली श्री लता पाटील साहेबांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी डोंगरची नगरपालिका आम्ही लढत आहोत आम्हाला शंभर टक्के माहीत आहे या भ्रष्टाचाराचा नायनाट करण्यासाठी राष्ट्रवादी या ठिकाणी मैदानामध्ये उतरलेली आहे आम्हाला माहिती सर्व जनतेचा विशेषतः मुस्लिम समाज असेल अजून बाकी गोरगरीब असतील हिंदू समाज असेल सर्वांनीच आम्हाला सहकार्य देण्याची या ठिकाणी भूमिका त्यांनी उठवलेली आहे त्यांचं म्हणणं आहे की किशोवार साहेब आपण सर्व राष्ट्रवादीचे उमेदवार उभा करा नगराध्यक्षाचे उमेदवार उभा करा आम्ही कोणत्याही परिस्थितीमध्ये या ठिकाणी या नगर परिषदेवर राष्ट्रवादीचा झेंडा फडकवल्याशिवाय आपल्याला गप्प बसायचं नाही असं भोकर वाशियांना ठरवलेलं आहे म्हणून मी आपल्याला या ठिकाणी सांगू इच्छितो आपण जे प्रश्न मला विचारलात की नगराध्यक्षपदासाठी दावेदार कोण आहे मी आपल्याला या ठिकाणी सांगू इच्छितो की नगर पा पालिकेच्या देशासाठी सहा फॉर्म त्या ठिकाणी भरल्या गेलेले आहेत आणि या सहापैकी जे कोणी या ठिकाणी आमचे जे नेते जातीदादा पवार आणि विशेषतः आमच्या जिल्ह्याचे नेते श्री आमदार प्रता पाटील शिखलीकर जिल्हाध्यक्ष रामगावकर आणि आपल्या तालुक्याचे आताच या ठिकाणी नूतन अध्यक्ष झालेले सुरेशी धुलेवा या सर्वांच्या मतानुसार जो कोणी अध्यक्ष या ठिकाणी देखील यांचं नाव या ठिकाणी असून काही जाहीर झालेलं नाही लवकरच त्यांचं नाव जाहीर राहील आणि विशेषतः या सर्व भोकरवाशियाच्या सर्व त महामतदार म्हणून माझी नम्र कळकळीची विनंती आहे की आता या ठिकाणी लक्षात ठेवा आता आजची ही घडी आताची निवडणूक आपल्या भोकरच्या सर्वांच्या तमाम जनतेच्या विकासाची निवडणूक आहे आतापर्यंत भारत सरकार मा केलेल्यावर मार करण्याची निवडणूक आहे मा म्हणून माझी हा तुम्ही विनंती आहे की आपल्या सर्व अकरा वार्डामध्ये जेही का आपले उमेदवार या ठिकाणी वाटत होईल त्यांची सर्वांची जी निशाणी आहे घडी त्या घडी निशाण्यावर आपल्याला बटन दाबायचं आहे आणि नगराध्यक्ष ज्या पदावर आपला उमेदवार आहे तेही त्या ठिकाणी घडीवर बटन दाबायचं आहे म्हणून सर्व भोर गरीब सर्वसामान्य सर्वांना माझी कळकळीची नम्र विनंती आहे की आता आपण कुठल्याही पैशाला कुठल्याही प्रॉब्लमाला बळी न पडता आता आपण या जनतेच्या विकासासाठी फक्त आणि फक्त राष्ट्रवादीलाच या ठिकाणी जोडून द्यावं एवढीच्या ठिकाणी जुण विनंती करतो एक शहरामध्ये की एक अशी चर्चा आहे की महाराष्ट्राचे मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री अजितदादा पवार महाराष्ट्राचे मुख्यमंत्री फडणवीस यांचं एक चर्चा चालू आहे की युती होणार आहे काय संदर्भ असल्या तुम्ही राष्ट्रवादी साम्राज्य आदरणीय चिटलीकर साहेब यांच्या नेतृत्वाखाली यांच्यावर विश्वास ठेवून माजी नगरसेवक गोंदवाले साहेब केशवभाऊ मुंडेवाड असतील सावळे मामा असतील असतील त्यांचा आज प्रवेश झाला असतील यांचा आज प्रवेश झाला यांनी राष्ट्रवादी पक्षामध्ये येण्याने नक्कीच आमची राष्ट्रवादीची ताकद भोकरमध्ये वाढलेली आहे आणि तुम्ही आता विचारलात युतीच्या संदर्भामध्ये नांदेड जिल्ह्यामध्ये भोकर तर सोडून टाकून द्या नांदेड जिल्ह्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सोळावर निवडणूक लढवणार आहे युतीचा कुठलाच प्रश्न नाही जर वरिष्ठ नेत्यांनी जर आम्हाला कुठले आदेश दिले वरिष्ठ पातळीवर कुठलासा निर्णय झाला तर आम्ही त्याविषयी आमच्या वळखा जे निर्णय घेतील ते आम्हाला पाठवतो नक्कीच सर्व उमेदवारांना राष्ट्रवादी पक्षांना माझी आवाज निश्चित खूप इच्छा आहे कारण भोकर शहराचा भ्रष्टाचार हे खूप